कळवा येथील एसटीची कार्यशाळा धोकादायक स्थितीत असून कर्मचाऱ्यांच्या डोक्यावर अपघाताची टांगती तलवार आहे. तर दुसरीकडे चारशे लोकांचं काम शंभर कर्मचारी करत असल्यानं त्यांच्यावर कामाचा प्रचंड ताण निर्माण झालाय. काही दिवसांपूर्वी स्लॅब कोसळून दोन कर्मचारी जखमी झाले, त्यास अधिकारी जबाबदार असून त्यांच्यावर कारवाई करण्यास आम्ही राज्य सरकारला भाग पाडू, असा इशारा आमदार संजय केळकर यांनी दिलाय. कळवा येथील राज्य परिवहन सेवेच्या कार्यशाळेतील दुरावस्थेबाबत तेथील कर्मचाऱ्यांनी केलेल्या तक्रारीनंतर आमदार संजय केळकर यांनी कार्यशाळेची पाहणी केली. यावेळी इमारतीच्या दुर्दशेबाबत संताप व्यक्त करून कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेबाबत आणि आरोग्याबाबत चिंता व्यक्त केली. त्यांनी केलेल्या पाहणीत कार्यशाळा इमारतीचे कॉलम पोखरल्याचं निदर्शनास आलं असून त्यातील स्टीलही बाहेर आलं आहे. भिंती आणि स्लॅब केव्हाही कोसळून मोठी जीवितहानी होऊ शकते. तसंच शौचालय, स्वच्छतागृहाची अतिशय दयनीय अवस्था असल्याचंही पाहणीत दिसून आले. याबाबत बोलताना आमदार संजय केळकर यांनी मनुष्यबळाची या ठिकाणी कमतरता असून चारशे कर्मचाऱ्यांची कामं फक्त शंभर कर्मचारी करत असल्याचं सांगितलं. तसंच कमी मनुष्यबळ असताना त्यांच्यावर कमी वेळेत काम पूर्ण करण्यासाठी अधिकाऱ्यांकडून दबाव टाकला जातो. सुटे भाग आणि इतर साहित्यही पुरेसे नाहीत. एकूणच कर्मचारी तणावाखाली असून अपघाताच्या भीतीबरोबरच त्यांचं मानसिक आणि शारीरिक आरोग्यही ढासळू लागलंय. काम करताना एखाद्याला इजा झाल्यास त्याची नीट काळजी घेतली जात नाही. कर्मचाऱ्यांना अपंगत्वाचा दाखला मिळण्यातही अडचणी भेडसावत असल्याचंही केळकर यांनी सांगितलं. काही दिवसांपूर्वी इमारतीच्या डागडुजीबाबत अधिकाऱ्यांना कळवूनही त्यांनी दुर्लक्ष केलं. परिणामी स्लॅब कोसळून दोन कर्मचारी जखमी झाले. त्यामुळे या घटनेस अधिकारी जबाबदार असून त्यांच्यावर कारवाई करण्यास आम्ही राज्य सरकारला भाग पाडू, असा इशाराच आमदार संजय केळकर यांनी दिलाय. या पाहणी दौऱ्यात आमदार संजय केळकर यांच्यासह हरी माळी, माजी उपमहापौर अशोक भोईर, साळवी, लक्ष्मीकांत यादव आणि कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. कर्मचाऱ्यांच्या समस्यांची तातडीनं दखल घेतल्याबद्दल कर्मचाऱ्यांनीही केळकर यांचे आभार मानले.
आज मी या ठिकाणी पाहणी दौरा केला. काही दिवसापूर्वी एक स्लॅब कोसळून दोन कामगार जखमी झाले, एकाला फ्रॅक्चर देखील झालं. ते एकूणच या संबंधामधलं निवेदन देखील माझ्याकडे कामगारांचं आधीच आलं होतं. एस टी प्रशासनाला मी वेळीच सांगितलं होतं की कुठलीही स्लॅब कोसळायच्या आत माझ्या जा तिकडे आणि कुठे कुठे दुरुस्ती करायची असेल, काय काय करायचं असेल त्याचं पाहणी करा. परंतु प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे ही स्लॅब कोसळली आणि त्या ठिकाणी त्या कामगाराला फ्रॅक्चर झालं. खरं म्हणजे या इमारतीचीही धोकेदायक झालेली आहे आणि इथल्या कर्मचाऱ्यांचं देखील आयुष्य जे आहे ते धोकादायक स्थितीमध्ये आहे. पाणी नाही, पाणी आहे तर वरती स्लॅब कधी डोसक्यावर पडेल काही भरोसा नाही. त्या ठिकाणचे वर्कशॉपमध्ये जे काम करतात त्या ठिकाणच्या इमारतीचे असे काही भिंती ज्या आहेत त्या कधीही पडून जातील अशी अवस्था आहे. टॉयलेट, बाथरूम, कॅन्टीनचा ठिकाणा नाही. पावसाळ्यामध्ये तर प्रचंड या सगळ्या कर्मचाऱ्यांना हाल सोसावे लागतात आणि त्याच्यावर देखील कर्मचारी आमचे बिचारे काम करतात आणि प्रशासकीय अधिकारी जे आहेत ते चारशे लोकांचं जे काम आहे ते शंभर लोकं करतात. जे काम ठराविक वेळेच्या प्रमाणे झालं पाहिजे ते आधी होण्याकरता यांच्यावर निरनिराळ्या प्रकारच्या धाक दपटशा दाखवल्या जातात. मला तर समजत नाही एस टीचे अधिकारी कशा पद्धतीने हे काम करतात. याला डी सी जे आहेत ते जबाबदार आहेत आणि या विषयामध्ये प्रशासनातले जे अधिकारी आहेत त्यांनी वेळच्या वेळी हे करणं गरजेचं होतं. पावसाळा तोंडावर आलेला आहे, या ठिकाणी हे कर्मचारी कामच करू शकणार नाहीत अशा प्र पर अशी परिस्थिती या इमारतींची आहे. मटेरियलचा ठिकाणा नाही. या ठिकाणी शिवशाही बसेस ज्या आहेत हे गरीब रथ आहे. एस टीच्या गाड्या ज्या आहेत, एस टीचे कर्मचारी जे आहेत ते गरिबाची सेवा करणारे लोक आहेत की जिथे गाव आणि रस्ता नाही तिथे पण एस टी जाते अशी लोक, असं हे काम आहे आणि त्याच्यामुळे त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे. मी पाहणी केल्यानंतर कामगारांनी त्यांचं दुःख देखील व्यक्त केलं आहे. कोणाला अपंगत्वाचं सर्टिफिकेट दिलं जात नाही. काम करत असताना जे कायमस्वरूपी अपंग झाले त्यांची काळजी घेतली जात नाही. मला वाटतं याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासन जबाबदार आहे आणि प्रशासनाच्या जे जे अधिकारी जबाबदार असतील त्यांच्या विरुद्ध चौकशी आणि कारवाई केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. शेवटी शासन जे आहे ते गरीब कल्याण शासन आहे, गरिबाचं कल्याण करण्याकरता शासन आहे. कामगारांचं आणि एस टीच्या कर्मचाऱ्यांना योग्य पद्धतीने त्यांना काम देणारं असं शासन आहे, त्यांची काळजी घेणारं शासन आहे. परंतु जर प्रशासन अशा पद्धतीने वागत असेल, काम करत असेल तर योग्य पद्धतीने कारवाई, ठोस अशा प्रकारची कारवाई केली जाईल. ठोस अशा प्रकारची कारवाई करायला आम्ही आमच्या शासनाला निश्चितपणे भाग पाडू.
कुटुंब दोन जुलैला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपली वेगळी राजकीय भूमिका जाहीर केली तेव्हा आमच्यासारख्या लाखो राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते एक कुटुंब म्हणून अजितदादांबरोबर उभे राहिले आहेत.
बारामतीतील जनता ही ठामपणे अजितदादांच्या मागे उभी आहे. जितेंद्र आव्हाड यांनी पवार कुटुंबातील नात्यांवर आपली राजकीय पोळी भाजू नये. भाजपचं शीर्ष नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेसला सन्मानपूर्वक जागा सोडतील असा आशादायी उद्गार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे यांनी व्यक्त केले. रक्ताची नाती म्हणजे कुटुंब नव्हे. दोन जुलै रोजी अजितदादा पवार यांनी वेगळी राजकीय भूमिका घेतली. त्यावेळी महाराष्ट्रातील आम्ही तमाम राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांच्यावर विश्वास ठेवून त्या भूमिकेशी संलग्न होऊन आम्ही देखील कुटुंब म्हणून अजितदादांबरोबर उभे राहिलो. बारामतीची जनता ही देखील अजितदादांचं कुटुंब आहे आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये हे कुटुंब संपूर्णपणे अजितदादांच्या मागे उभं राहिलेलं दिसेल. अजितदादांनी बारामतीमध्ये ही शंका उपस्थित केली होती की मी आणि माझ्या परिवाराला पवार कुटुंबांमध्ये एकटं पाडलं जाईल, आमच्यावर टीका होईल, परंतु महाराष्ट्रातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जे अजितदादांचं कुटुंब आहे हे त्यांच्या मागे खंबीरपणे उभं आहे. आपले जितेंद्र आव्हाड यांना एवढी विनंती आहे की पवार कुटुंबातील नात्यांवर आपली राजकीय पोळी भाजू नये. आपल्या कुटुंबांमधील आपले कौटुंबिक संबंध अधिक वृद्धिंगत कसे होतील याच्याकडे त्यांनी अधिक लक्ष द्यावं. जितेंद्र आव्हाड हे आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्यापेक्षा मोठे समजतात. आता पवार साहेबांची चूक काढण्याएवढे ते मोठे झाले असतील तर माहीत नाही. याचा प्रत्यय भारत जोडो न्याय यात्रेच्या निमित्तानं नुकताच आल्याचंही त्यांनी सांगितलं. एकीकडे म्हणायचे पवारसाहेब माझा बाप आहे आणि त्याच बापाचा फोटो यात्रेच्या बॅनरवर नव्हता, तर या बॅनरवर राहुल गांधी आणि स्वतःचा फोटो होता, बापाचा फोटो नव्हता. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल, प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे या तिघांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये जेवढे लोकसभेच्या जागा मिळतील या सगळ्या जागांवर महायुतीचाच घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादीचा उमेदवार घड्याळ चिन्ह घेऊन विजयी होईल, हा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा संकल्प आणि मानस असल्याचंही त्यांनी सांगितलं.
बंधू जे आहेत श्रीनिवास पवार, त्यांनी आता अजित पवार यांच्यावरती टीका केलेली आहे. असा नालायक माणूस पाहिला नाही असं श्रीनिवास पवार म्हणाले.
मला फार काय त्याच्यावर बोलायचं नाही, पण रक्ताची नातीच म्हणजे कुटुंब नाही. दोन जुलैला ज्या वेळेला माननीय अजितदादा पवार साहेबांनी वेगळी राजकीय भूमिका घेतली त्यावेळेला महाराष्ट्रातील तमाम आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्याबरोबर त्या भूमिकेशी संलग्न होऊन आम्ही देखील कुटुंब म्हणून माननीय अजितदादांबरोबर उभे राहिलो. आणि बारामतीची जनता हे देखील माननीय अजितदादांचं कुटुंब आहे आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे कुटुंब संपूर्ण ताकदीनिशी अजितदादांच्या मागे उभं राहिलेलं आपल्याला दिसेल.
नेहमीच पवार.
लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झाले. ठाणे जिल्ह्यातील ठाणे, कल्याण आणि भिवंडी या तीन लोकसभा मतदारसंघात एकूण पासष्ट लाख एक हजार सहाशे एकाहत्तर मतदार असून यामध्ये एकोणतीस लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे पंधरा महिला मतदार आहेत. एकट्या ठाणे लोकसभा क्षेत्रात अकरा लाख सत्तावीस हजार नऊशे पंच्याण्णव महिला मतदार आहेत. तेव्हा यंदा मतदानाचा टक्का पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत नेण्याचा निर्धार जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. दरम्यान नवमतदारांचा टक्का लक्षणीय वाढला असला तरी ठाणे जिल्ह्यात महिला शक्तीचा कौल निर्णायक ठरणार असल्याचं दिसून येतंय. ठाणे जिल्ह्यातील अठरा विधानसभा क्षेत्रात अंतिम मतदार यादीत एकूण पासष्ट लाख एक हजार सहाशे एकाहत्तर मतदार असून यामध्ये पस्तीस लाख सहा हजार ब्याऐंशी पुरुष तर एकोणतीस लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे पंधरा महिला आणि एक हजार दोनशे चौऱ्याहत्तर इतर मतदार आहेत. यंदा ब्याऐंशी हजार तीनशे सत्तावीस नवमतदार वाढले असले तरी एकूण एक लाख अठ्ठावीस हजार मतदार वगळण्यात आल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय. ठाणे जिल्ह्यात महिला मतदारांची संख्या लक्षणीय वाढली आहे. भिवंडी मतदारसंघात नऊ लाख तेहतीस हजार आठशे दहा, कल्याण लोकसभेत नऊ लाख बत्तीस हजार पाचशे दहा आणि ठाणे लोकसभा क्षेत्रात अकरा लाख सत्तावीस हजार नऊशे पंच्याण्णव महिला अशा एकूण एकोणतीस लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे पंधरा महिला मतदार आहेत. हे लिंग गुणोत्तर प्रमाण आठशे चोपन्न इतकं आहे. जिल्ह्यात एकूण सहा हजार पाचशे ब्याण्णव मतदार केंद्र असून सर्वाधिक पाचशे अकरा केंद्र ग्रामीण भाग असलेल्या मुरबाड मतदारसंघात तर सर्वात कमी म्हणजे दोनशे एक्कावन्न केंद्र उल्हासनगर मतदारसंघात आहेत. ठाणे जिल्ह्यात शहरी भागासह ग्रामीण मतदारांचा सहभाग वाढवण्यासाठी सर्व मतदान केंद्र तळमजल्यावर ठेवण्यात येणार आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी मतदार यंत्र पुरेशी आहेत. ठाणे जिल्ह्यात एकूण सहा हजार पाचशे ब्याण्णव मतदान केंद्र असून सर्वाधिक पाचशे अकरा केंद्र ग्रामीण भाग असलेल्या मुरबाड मतदारसंघात तर सर्वात कमी म्हणजे दोनशे एक्कावन्न केंद्र उल्हासनगर मतदारसंघात आहेत. एकूण सहा संवेदनशील मतदार केंद्र असून शहरी भागात छत्तीस मतदान केंद्र मोठ्या गृहनिर्माण संकुलांमध्ये ठेवण्यात आली आहेत. ठाणे जिल्ह्यात मतदारांचा टक्का वाढवण्यासाठी पंच्याऐंशी वर्षांवरील तसंच चालता न येणाऱ्या विकलांग मतदारांसाठी होम वोटिंगची सुविधा पुरवण्यात येणार असल्याचंही अशोक शिनगारे यांनी सांगितलं. निवडणूक प्रणाली देखील हायटेक झाली आहे. निवडणुकीच्या दरम्यान काही अनियमितता आढळून आल्यास नागरिक सी व्हिजिल या ॲपद्वारे दृकश्राव्य तक्रार पाठवता येणार असून शंभर मिनिटांच्या आत तक्रार निवारण केली जाईल. के वाय सी या ॲपद्वारे उमेदवारांची गुन्हेगारी पार्श्वभूमी, मालमत्तेची माहिती तर मतदार राजाच्या सोयीसाठी वोटर हेल्पलाईन ॲपद्वारे मतदार यादीतील मतदाराचं नाव शोधणं, मतदार नोंदणीचे अर्ज दाखल करणं, मतदान केंद्रांची माहिती मिळणार आहे.
इलेक्शन सीझर मॅनेजमेंट सिस्टीम या ॲपद्वारे जप्त केलेल्या अंमली पदार्थ, मद्य, मौल्यवान धातू, रोख रक्कम जप्त केलेली माहिती डिजिटल पद्धतीनं संकलित केली जाणार आहे. सक्षम या ॲप्लिकेशनद्वारे दिव्यांग व्यक्तींना मदत तर इतर सुविधा या ॲपद्वारे उमेदवारांना निवडणूक कालावधीत निवडणूकविषयक विविध परवानगी मिळवणं सुलभ होणार आहे. एनकोअर या ॲपद्वारे उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीनं नामनिर्देशन पत्र, प्रतिज्ञापत्र सादर करण्याची सुविधा असून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना निवडणुकीसंदर्भातील डिजिटाईज स्वरूपात माहिती संकलित करणं सुलभ असल्याचंही जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी सांगितलं. ठाणे महानगरपालिका स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेअंतर्गत सोनाळे जंक्शन ते कल्याण फाटा जंक्शनपर्यंतच्या महापालिकेच्या दोन मुख्य जलवाहिन्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एन एच थ्रीच्या रुंदीकरणामध्ये बाधित होत आहेत. त्यामुळे या कामात अडथळा येत असून हे काम करणं अत्यंत आवश्यक आहे. त्या अनुषंगानं महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेच्या बुधवारी वीस मार्च रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत बारा तासांसाठी एक जलवाहिनी बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे ठाणे शहराला पुरवण्यात येणारा पाणी पुरवठा तीस टक्क्यानं कमी होणार आहे. त्या अनुषंगानं ठाणे शहरातील विविध ठिकाणी झोनिंग करून पाणी पुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात येणार आहे. या शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा आणि ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावं असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. आचारसंहिता लागू झाल्यानं काय करावं, काय करू नये, नामनिर्देशन पत्र कसं भरावं याबाबत जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींची बैठक घेऊन त्यांना सविस्तर मार्गदर्शन केलं. सर्वांनी आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करावं तसंच निवडणूक खर्च निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणेच करावा असं आवाहन त्यांनी केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात संपन्न झालेल्या राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी अपर जिल्हाधिकारी, मुख्य भूमी व भूमापन अधिकारी तथा आदर्श आचारसंहिता समन्वय अधिकारी विजयसिंग देशमुख, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम, तहसीलदार प्रदीप कुडळ, तहसीलदार उज्ज्वला भगत यांच्यासह संबंधित अधिकारी आणि विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. भारत सरकारच्या पोर्टलवर याबाबत सविस्तर माहिती आहे, त्याचाही संदर्भ म्हणून वापर करावा. विशेषतः नामनिर्देशन पत्राबाबत आवश्यक ती सर्व दक्षता घ्यावी. वयस्कर तसंच दिव्यांग मतदारांसाठी मतदान केंद्रांवर आवश्यक त्या सुविधा करण्यावर भर दिलाय. राजकीय पक्षांनी बूथनिहाय प्रतिनिधी नेमावेत. सर्वांनी आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करावं असंही जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी सांगितलं.
लाच देणं, अवाजवी प्रभाव टाकणं, मतदारांना धाकट तमाशा दाखवणं याबाबतही काही तक्रारी असतील तर जिल्ह्याच्या तक्रार सनियंत्रण कक्षातील एक नऊ पाच शून्य या टोल फ्री क्रमांकावर माहिती द्यावी. हा कक्ष चोवीस तास सुरू असल्याचंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. यानंतर उपस्थित राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना निवडणूक संबंधीच्या खर्चाबाबत नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्य वित्त व लेखाधिकारी सत्यवान उबाळे आणि ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य वित्त व लेखाधिकारी वैजनाथ बुरडकर यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. या बैठकीस ठाणे महानगरपालिकेचे मुख्य वित्त व लेखाधिकारी दिलीप सूर्यवंशी, स्थानिक निधी लेखापरीक्षक विभागाचे सहाय्यक संचालक दीपक बोडके, जिल्हा कोषागार अधिकारी सुरेंद्र राऊत यांच्यासह संबंधित अधिकारी आणि विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
परवा सोळा तारखेला आदर्श आचारसंहिता निवडणुकीची सूचना प्रसिद्ध केलेली आहे. या सूचनेप्रमाणे राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये मतदान घेतलं जाणार आहे. आपला जिल्हा हा पाचव्या टप्प्यामध्ये असणार आहे. या पाचव्या टप्प्यामध्ये निवडणुकीची अधिसूचना सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निघणार आहे. या अधिसूचनेनुसार नामनिर्देशन पत्र सादर करण्याचा अंतिम दिनांक तीन मे असणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी चार मेला होणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम मुदत सहा मे आहे. मतदानाचा दिनांक वीस मे आहे आणि मतमोजणी चार जून दोन हजार चोवीस मंगळवार या दिवशी होणार आहे. याच अनुषंगाने मी आपल्या आपल्याला हेही सांगू इच्छितो की जिल्ह्यामध्ये एकूण मतदाराची संख्या विचारात घेतली तर पासष्ट लाख पासष्ट लाख एक हजार सहाशे एकाहत्तर एवढे एकूण मतदार आहेत. त्यामध्ये पस्तीस लाख सहा हजार ब्याऐंशी एवढे पुरुष मतदार आहेत आणि एकोणतीस लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे पंधरा एवढ्या महिला मतदार आहेत आणि बाराशे चौऱ्याहत्तर हे ट्रान्सजेंडर इतके मतदार आहेत.